हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण शाबूची खिचडी कशी करायची ती पाहूया. त्याला लागणारं साहित्य: शाबुदाणा हा रात्री भिजवलेला आहे मी, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, भाजलेले शेंगदाणे, बटाटा कापून घेतला आहे, धुवून पाण्यात ठेवले आणि मीठ. आणि तेल वापरणार नाही आहे मी, ह्याला तूप वापरणार आहे. मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाणे वाटून घे. थोडंसं जिरं ह्यात टाकते आणि थोडं मी फोडणी टाकणार. तुमच्यात खात असेल तर टाका. पहिला मिरची आणि कोथिंबीर थोडं बारीक करून घेते, मग शेंगदाणे टाकते. मिरची वाटून घेतली मी. म्हणजे शेंगदाणे टाकले की मिरची वाटली जाणार नाही म्हणून आता शेंगदाणे टाकते. मी थोडे शेंगदाणे ठेवणार आहे फोडणीत टाकायला. वाटून झाले, असं मोठं मोठं झालं, ओबडधोबडच वाटलं, जास्त बारीक केलेलं नाही मी. तूप टाकून घेऊया त्यात. तुपात खिचडी छान लागते, एकदा करून बघा. तेलातच आपण नेहमी करतो. जिरं टाकलं मी. बटाटा टाकून घेतला ह्यात. बटाटा जरा चांगला परतून घेऊया. तसं मी पातळ शिजलं, एकदम पटकन शिजलं जातं ते. यात थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे त्या बटाट्याला चव येते. दोन मिनटं झाले मी बटाटा परतलं, बघा शिजलाय बटाटा. तुपामुळे इतका छान सुगंध आला त्याचा. आता मी थोडे भाजून ठेवलेले शेंगदाणे ते घालणार आहे. आणि वाटण, हे शेंगदाणे आणि मिरचीचं वाटण. खूप छान लागते ही खिचडी, एकदा करून बघा तुम्ही.
शाबुदाणा टाकून घ्यायचा. जेवढा शाबुदाणा चांगला परतणार तेवढी शाबू फुलते. थोडा वेळ लागतो पण परतली की छानच होते ती. मीठ टाकून घ्या. बटाट्यात थोडं मीठ टाकलेलं आधी आपण. हे शेंगे भाजलेले शेंगदाणे ह्या जे आहेत ना ते चावून खायला खूप छान लागतं, म्हणून मी थोडे टाकते नेहमी. गरम पाणी शाबू कशी फुलली आहे बघा ही सगळी. थोडंसं ह्याच्यात झाकून ठेवूया. शाबू बघूया किती छान झाले शाबू, वाफेने खूपच सुंदर झाले ते. गॅस बंद करून घेऊया. अगदी मोकळी सुटसुटीत आणि छान मऊसूद झाले बघा. गॅस बंद करून घ्या. झाले आपले शाबू अगदी सुटसुटीत आहे बघा, चिकट नाही काय नाही. तुपात केल्यामुळे त्याची चव पण वेगळी लागते. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.